माहोल मी बनवू का?
हम्म. थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
अजिबात नाही, अजिबात त्याला काही द्यायचं नाही. पाहिजे तू देशील का? म्हणजे माझी पोरगी अशी चव्हाट्यावर आले, कोणी यावं ना काही मागावा.
अगा गैरसमज करून घेऊ नको, अर्थाचा अनर्थ करतायस तू. पाहिजे तू देशील का म्हणजे हा आमच्या कार्यक्रमाचा भाग आहे.
कापून टाका तेवढा भाग.
तुम्ही बसा.
हो बसतो. वो मांगेंगे लेकिन देने का नहीं.
वो बुलाता है लेकिन जाने का नहीं.
हाँ
मैं अभी बोलता है, तुम उठने का नहीं.
मैं बैठता है, तुमको ज्यादा मांगने का नहीं. हाँ हो
बसा.
काले अशी अशी करते रे. थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
तुझ्या पोरीचं लग्न आहे आज, सनई वाजवून राहिला, पुरा धोतर नाकात चुटकील. अरे असं सीनू सीनू धरी फुटो नाकाचा तोंड झाला तरी चालेल.
फुटल नाही माझा नाक.
बाप रे, तू मला एक सांग, हिचा कार्यक्रम बघायला उद्या येणार आहेस तू?
हो.
शेवटच्या लाईनीत बसायचं आणि गडबड गोंधळ अजिबात करायचा नाही, नाहीतर तुझ्या मूर्खपणामुळे हिचं बक्षीस निघून जाईल.
नाही. कसा जाईल?
काऊन?
त्या परीक्षकाच्या मागे उभारी धरून बसतो.
ए असा काही प्रकार तिथे चालत नाही, समजलं ना? कारण तिथे ते सिक्युरिटी गार्ड असतात, लाथा मारत हाकलतात.
हो
आणि माझ्या होणाऱ्या सासऱ्याचा कोणी अपमान केला मी खपवून घेणार नाही.
हो बरोबर आहे.
इले राव राव का होते का नाही? हा का हो तुझा बापा, मी कुठपर्यंत आलो होतो?
पाहिजे तू देशील का? येते होत्या तुम्ही
अरे हो, का मेमरी चालते मामाजी तुमचं ना, का डोका आहे जी, वा मस्त जबरदस्त, पटकन आठवण करून दिल्या.
हम्म म्हणून उद्याच्या कार्यक्रमाला येईन म्हणतो.
हा उद्याच्या कार्यक्रमाला याल ना मामाजी, आता शेवटच्या खुर्चीत नाही, पहिल्या लाईनच्या खुर्चीमध्ये तुम्हाला बसवतो.
हो
हो, बहुत कामाचा माणूस आहे.
हो बसतो ना.
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडी गोडी नको न छेडा छेडी नको, चल बाजूला होशील का?
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडी गोडी नको न छेडा छेडी नको, चल बाजूला होशील का? अरे मी छत्तीस नखरे वाले, मला लाखाची मागणी आली. मी छत्तीस नखरे वाले, मला लाखाची मागणी आली.
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडी गोडी नको न छेडा छेडी नको, चल बाजूला होशील का? अरे मी छत्तीस नखरे वाले, मला लाखाची मागणी आली. मी छत्तीस नखरे वाले, मला लाखाची मागणी आली. मला म्हणते चवडीची शेंग, टच टचून भरलंय अंग. मला म्हणते चवडीची शेंग, टच टचून भरलंय अंग. भिंगरीवाने किती मी नाचू ओर होई वर खाली. भिंगरीवाने किती मी नाचू ओर होई वर खाली. छत्तीस नखरेवाले, मला लाखाची मागणी आली. मी छत्तीस नखरेवाले, मला लाखाची मागणी आली. किती रूपावर माझ्या मरते, किती धुरती उपाशी मरते. किती रूपावर हरती किती धुरती उपाशी मरती. गर्दीमधून तुला मी हरले असले बाई मी गाली, गर्दीमधून तुला मी हरले असले बाई मी गाली. छत्तीस नखरेवाले मला लाखाची मागणी आली, मी छत्तीस नखरेवाले मला लाखाची मागणी आली.
हम जरा सजनी करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
ए लाडी गोडी नको न छेड छेड नको, चल बाजूला होशील का? अरे मी छत्तीस नखरेवाले मला लाखाची मागणी आली, मी छत्तीस नखरेवाले मला लाखाची मागणी आली.
बसू नाही बसू तुझ्यावर घोडा बसू. मला एक सांग, त्या डान्स कॉम्पिटिशन मध्ये का तू भाग घेणार आहेस का? अपाटे नाही हा माणूस.
मोठी सुंदर नाचलीस माझ्या पोरी.
हा नाही नाही, खरंच कोमल, तुझं नृत्यही छान झालं, गाणं पण सुंदर म्हणालीस, परंतु काही काही शब्द गणित तुझ्या चेहऱ्याचे हावभाव कमी पडत आहेत, ते वाढव.
हा हा बाय, भाव कमी पडते, लाखोची नाही करोडोची मागणी कर.
हो, करोडाची मागणी कर.
हा
बर मग आता सगळं झालं ना,
हो,
हो हो.
आता हे काढून द्यायला चला ना जे.
अरे हो, चल चल.
हा कुठं चाललंय येतं का सासरा आहे त्याचा मानपान
आता याच्यामध्ये मानादानाची का गोष्ट आली?
का ग बापू किती बोलत राहशील तुझ्या वयाशी? तुम्ही लवकर राहा.
हो हो.
तिकडे चालली तशी चालली, लवकर ये म्हणते. हा का
पण तुम्हाला आमची अडचण माहित आहे का? नाही, अडचण माहित आहे का तुम्हाला आमची?
काय ती?
अजित जो मी तिला लुगडा आणून दिला तो पाहिजे तसा तिला फिटिंग मध्ये बसलाच नाही, म्हणून पिना वगैरे लावून ऍडजस्ट करून दिलेला आहे.
अच्छा बर
आता काही ठिकाणी तिचा हात पुरत होता, काही ठिकाणी मी मदत केली.
बर.
आता त्या पिना काढून देण्यासाठी मला जावं लागेल की नाही सांगा?
आता काढे ना काढेल माझी पोरगी,
हो, काडीनं काढेल तुमची पोरगी, आणि त्या काडीने तिच्या पाठीला दुखापत झाली म्हणजे?
तर माझ्या मुलीला होती.
हा, तुमची मुलगी हो आणि माझी कोणीच नाही,
तुमची कोण?
माझा तर जीव हो.
आता माझा जीवारा हो, माझा जीवारा हो. जन्माला घालायला तकलीफ झाली तर माझ्या मला माहित आहे.
जन्माला घालावली याला तकलीफ झाली म्हणजे याची पोरगी काय याच्या पोटामध्ये होती?
हा का हो?
काय नाही जी.
बसा, कशासाठी येणं केलं तेवढं सांगा.
आता आला खरा पॉइंट समोर.
हा हा
मामाजी, किती दिवसापासून लग्नाची तारीख काढू काढू म्हणून मला भुलतापा देत आलात तुम्ही, म्हणून आज तब्बल तीन दिवसाच्या सुट्ट्या घेऊन मुक्कामाने इथे आलो. म्हणजे संध्याकाळी कोंबडा कापायचा, मस्तपैकी जेवण करायचं आणि मग निवांत लग्नाच्या विषयावर चर्चा करायची.
हा हा. नाही कोंबडा कापलो नसतून पण मी घरी नाही आहे ना, थोड्या बाहेर गावी लग्नाला जात आहे.
काऊन? कुठे?
डोडमाझरी टेके पारला.
म्हणजे काही खास नातेवाईकाचं लग्न?
एकदम जवळच्या सोयऱ्याच्या लग्न, पूर्ण फॅमिली निशी चाललो मी.
हो का?
हो हो हो.
अरे वा, म्हणजे या लग्नामध्ये तुमचे भरपूर नातेवाईक गोळा होतील
बापरे, किती आमचे सोयरे धायरे येणार आहेत, किती येणार आहेत बापरे.
हो ना?
हो हो हो.
वा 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 मामाजी, बघा ना किती सुंदर योग आला नाही का? म्हणजे या माध्यमातून तुमच्या संपूर्ण नातेवाईकांसोबत माझा परिचय तरी होईल.
पण लग्नाच्याच पूर्वी जावायला धरू धरू हिंडते म्हणजे हरकंड्या नाही आहे म्हणते.
जी आता मामाजी तो जमाना नाही राहिला.
जमाना नाही राहिला, पण जमान्यातले लोक तेच आहेत, तोंडावर वेगळे आणि पाठीमागे वेगळे बोलतात. आणि लग्नाची तारीख म्हणता एकतीस मार्च काढलो मी.
हो, एकतीस मार्च?
हो.
नाही नाही मामाजी, ही तारीख आपल्याला जमणार नाही.
काऊन?
काहून म्हणजे अहो मी जरी माझ्या परिस्थितीनुसार जास्त शिक्षण घेतलो नसेल आणि एखाद्याच्या घरी नोकरच असेल, परंतु माझे मित्रमंडळी हे सरकारी खात्यामध्ये मोठ्या मोठ्या पदावर अधिकारी आहेत.
हा हा
हा, आणि मग एकतीस मार्च हा त्यांचा अत्यंत महत्वाचा दिवस. आपला कामकाज सोडून खरंच माझ्या लग्नाला येतील का होते
काऊन नाही येतील? आणि नाही येतील तर मुख्यमंत्र्याला फोन लावून चार दिवसाच्या सुट्ट्या जाहीर करायला लावेल माझ्या पोरीच्या लग्नासाठी.
तुम्ही? अरे वा, हे तर मुख्यमंत्र्याला फोन लावणार तुम्ही?
हो.
चार दिवसाच्या सुट्ट्या जाहीर करणार?
मग
म्हणजे म्हणजे तुम्ही कोण आहात?
अरे मतदाता आहे मी, मत देऊन त्याला खुर्चीवर बसवू शकतो तर मत खिचून खुर्ची हलवू शकतो. पाच लाख पत्रिका छापलो आहे का फुकट होत?
किती?
पाच लाख.
पाच लाख पत्रिका?
मग
म्हणजे एवढे रिश्तेदार आहेत तुमचे?
बापरे, रिश्तेदाराचे रिश्तेदार, रिश्तेदाराचे रिश्तेदार, किती आमचे रिश्तेदार.
नाही नाही, पण मामाजी ते ठीक आहे, पण एवढ्या मोठ्या रिश्तेदारांची व्यवस्था तुम्ही करणार कशी?
एक्कावन्न गावच्या साऊंड सर्व्हिस सांगलोय तरी बावनव्या सोबत बोलणे सुरू आहे माझा.
एक्कावन्न गावचा साऊंड सर्व्हिस?
मग
मला एक सांगा हो, एवढा मोठा पालपेंडाल तुम्ही ताणणार कसे?
वीस किलोमीटर जंगल आहे कापत आहो ना, आठ जेसीबी रात दिवस झाला सुरू आहेत.
बापरे, म्हणजे भयानकच व्यवस्था सुरू आहे.
बापा.
नाही नाही मामाजी, मला एकच म्हणायचं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने काय व्यवस्था करता ते करा, परंतु आमच्याकडून येणाऱ्या पाहुण्यांचा अपमान नाही झाला पाहिजे अशी काहीतरी व्यवस्था करा.
हो,
म्हणजे
कोणाचाच अपमान होणार नाही. मी प्रत्येकाला माना सन्मानाने व्यवस्था करणार आहे प्रत्येक गोष्ट.
माझे मा
मारे त्यातून त्याला इकडे ये म्हणते. हो, हे अशी आहे ना, हिची मात तशी होती. एक दिवस हिच्या मायला घेऊन एसटी मध्ये येत होतो, त्या कंड्रावरले डोळा मारला तर भडव्यानं घरावर एसटी आणलं नव्हतं. असा टिलिंग वाजवा चललावा चललावा म्हणून
बापरे, म्हणजे मामाजी आमच्या सासूबाई एवढ्या देखण्या होत्या.
देखण्या होत्या. नुसता डोराभर पाहिलं तरी चोवीस तास आठ नऊ माणसं आमच्या घरी बसले राहत होते. मी हो म्हणून सांभाळलो. हो, जसा घर नव्हे जाणोसा लागला माझा घर, चोवीस तास माणसं बसले राहत होते.
पण मामाजी मग याच्यावर तुम्ही काही उपाययोजना नाही केली का?
दोन किलो तिखट घेतलो ना, डोळे फोडलो, तेव्हा दोन वर्ष जगली ना मेली.
पण मामाजी तुम्हाला असं नाही वाटत की एक प्रकारचा तुम्ही मामीवरती अन्याय केला म्हणून?
कायचा अन्याय तर का गावभर नवरे करून देऊ तिला? अन्याय केला म्हणते.
बापा <laughs> मस्त विटेवरती पाय ठेवून बसलात, स्वतःला का विठ्ठल समजता?
विठ्ठल समजलं तर रुक्मिणी नाही आणावं लागेल. आता तुमचा सोडून आपला उरकव का ह्या वयामध्ये?
नाही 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 मामाजी, मला एकच म्हणायचं आहे, आमच्याकडून येणारे जे पाहुणे आहेत ना ते मानादानाचे आहेत, त्यांचा अपमान होऊ नये, म्हणजे तुमचाही सन्मान वाढेल आणि आमच्याही पाहुण्यांचा मान वाढेल.
हो हो, नाही नाही नाही, कुणाचाच अपमान होणार नाही. प्रत्येकाला मी माना सन्मानाने व्यवस्था करणार आहे.
बस एवढी व्यवस्था झाली ना मामाजी तर ठीक आहे.
हो हो हा
आणि हो, जेवणाच्या विषयावर बोलणे अत्यंत महत्वाचं आहे.
हा
जेवण तुम्ही असा द्या असा द्या, साधाच द्या, पण व्यवस्थित द्या.
हा हा, जेवणाचं टेन्शनच नको घ्या जावाई बापू, अशी महाथाली सजवणार आहे मी. अर्धा तास लोक विचार करतील हा खाऊ का हा खाऊ का हा खाऊ म्हणून. नुसते चुरपाचे पंचवीस आटम आहेत,
चुरपावचे पंचवीस आयटम,
वरतून बुड्डी का बाल फिरी.
बापरे, म्हणजे चोकच व्यवस्था आहे मामाजी तुमची. नाही
हो
तरी मी म्हणत आहो का एवढी गरमी तुमच्या घरी होते कशी?
हा,
मामाजी या पंख्याचे पाते कुठे गेले?
तो पंखा नोहे, तो ढोरगांजेवर बांधून ठेवला.
हा ढोरगांजा काहून?
हो बापा, लग्नाचा व्यापच तेवढा आहे ना, तर जिकडे तिकडे लक्ष ठेवण्यासाठी कोणी पाहिजे ना.
वा का आयडिया लढवल्या मामाजी, मग त्या ड्रोन कॅमेऱ्यासारखा वा फुकटामध्ये भेटला मस्त वा.
हो हो जी हो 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 हा
पण मामाजी लग्नाची तारीख एकतीस मार्च आणि ती तारीख खूप लांब आहे, तोपर्यंत हा ढोरगांजा इथे बांधला राहील तर हा मरल नाही ना?
हो हो. कसा मरल, काजू खाते ना,
हा काजू खाते
काजू शिवाय दुसऱ्या गोष्टीला तोंडच नाही लावत.
अजी, पण तुम्हाला काजू परवडतात?
कालच खराब झालं तर पाच किलो नाही का खात्यावर नेऊन फेकलो. खाण्यासाठी मला वेळच भेटला नाही.
पाच किलो काजू तुम्ही खातावर फेकल्या?
हो
अरे पण मी साला कसा विचार विचार करतो हा, का प्रश्न विचारतो मी? तुम्ही शेवटी मुख्यमंत्रीच्या जवळचे माणसं नाही का?
हो जी हो,
<laughs> पाच किलो काजूच काय, तुम्ही पाच क्विंटलही काजू फेकू शकता.
पाहिन आता पुढच्या वर्षी.
हो वा मामाजी वा. नाही बरोबर आहे, पण मामाजी माझी खूप इच्छा होती हो की चला बाबा आपण आता जातच आहोत तर दोन तीन दिवस मुक्काम करावा
हा, नाही मुक्काम नाही,
म्हणून. ठीक आहे ठीक आहे, मग आता कोमलशी दोन शब्द बोलूनच चालला जातो.
येथूनच बोला, खोलीत नाही.
काऊन
नाही खोलीत नाही,
अजी पण काऊन?
नाही बुई होते,
बुई
बुई होते.
बुई बुई हा नवीनच शब्द सापडला मला.
हम्म, झाडीपट्टीचाच आहे ते रे.
हो का? म्हणजे कदाचित तुम्हाला असं म्हणायचं आहे की मी आतमध्ये जाऊ नये. अच्छा अच्छा ठीक आहे मामाजी, तुमचा जर मन असं म्हणत आहे तर मी तुमच्या मनाच्या विरुद्ध जाणार नाही, इथूनच बोलतो.
हो अजी हो.
झालं?
कोमल, कोमल
झोपली.
झोपली?
गलंडली का झोपत्या?
अजी पण मामाजी तिच्याशी मला अत्यंत महत्वाचं काम होता हो.
कोणता?
ते नाही का मापासाठी तिचा ब्लाऊज पाहिजे होता.
माझी शर्ट ने आणा. येतन कापा येतन कापा झाला ब्लाऊज.
म्हणजे तुम्ही मला मूर्ख समजता का? अहो तुमच्या शरीराची ठेवण कशी, तिच्या शरीराची ठेवण कशी.
आता माझ्या शर्ट माझ्या मुलीला होता तर येताना येतन कापल्यावर ब्लाऊज नाही होईल का?
अजी पण तुम्ही असा काऊन विचार करता?
नाही, खोलीत नाही.
ठीक आहे बरं, आता कोमलला जातो म्हणून तरी सांगतो.
तो येतूनच सांगा, आतमध्ये नाही.
मला माझी मर्यादा समजते, संस्कारित घरचा नोकर आहे मी.
हम्म. हो
मग नाही जाणार आतमध्ये, इथूनच बोलतो.
हो जी होय.
कोमल, Komal, अजी नाही झोपली आहे.
Okay bye. Okay bye.
नोहे तो तिच्या आत्मा बोलला
तिचा आत्मा म्हणजे माझी कोमल.
नाही. मेली जिती जा झोपेमध्ये बोलायची सवय आहे.
अजी किती सवय आहे तुमच्या पोरीला, किती सवय आहे. गलंडी का झोपते म्हणता, झोपेमध्ये बोलण्याची सवय आहे. हे बघा मामाजी, लग्नानंतर तिच्या पूर्ण सवयी तुटल्या पाहिजेत.
तुटत ना जी औषध सांगतो ना, सहज पाहिला शहद झोपायच्या पूर्वी दोन थेंब तोंडामध्ये सोडत जा मग.
कोणती? हो अच्छा, म्हणजे मग शांत झोप लागेल तिला नाही?
हा हो हो हो
पण मामाजी तिला झोप लागल्यानंतर तिच्या तोंडाला मुंग्या नाही लागतील का हो?
हा मुंग्या कशा लागतील? माकोळे लागतील.
हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए रे.
झोपली रे माझी पोरगी, झोपली रे. बापा कायच्या फुगा आणल्या होत्या त्या तो.
कुठं? हा अजी हा फुगा नाही आहे, ही माझी हवेची उशी आहे.
हो हा अच्छा,
<laughs> म्हणजे मी उशाला घेऊन झोपत नाही, हिला असा पोटाशी धरून झोपतो, म्हणजे झोप कशी छान लागते.
मग आमच्या घरची लय अशी सवय होती,
मामाजी
माझ्या हातावर डोका ठेवल्याशिवाय झोपतच नव्हती.
समजू शकतो मामाजी.
बरा झाला मेली तर मोठे डोळे खराब होते.
तुम्ही काही म्हणा मामाजी, तुम्ही भले मामीचा राग करत असाल, पण मनाच्या कोपऱ्यात कुठे नाही कुठे थोडस तरी प्रेम तिच्याबद्दल आहे.
ओजी मोठा प्रेम.
म्हणूनच तुम्हाला आता गैवरून आला ना मामाजी.
हो
तुम्ही काही म्हणा मामाजी, मी देखील माझ्या कोमलवर असाच प्रेम करीन मामाजी, असा प्रेम करीन, असा
हो कर. अरे फाटला माझी शर्ट.
नाही जी ते ओघा ओघानं होऊन गेला.
हो काळजी घे जा माझ्या उडण खटोल्याची.
हो अगदी तिला ना असा कमळाच्या फुलाप्रमाणे जपेन मामाजी, एकही पाकडी झडू देणार नाही.
हो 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 नाही आल्यावर मोजीन म्हणा मी.
का पाकड्या?
हो
मोजा.
का पाहत्या घराला पेंटिंग करणार?
हो हो मामाजी, तो माझ्या आवडीचा कलर माराल ना?
हा कोणता?
पोपटी.
पोपटी नाही म्हणायचा, मिट्टू कलर,
हा मिट्टी कलर.
मिट्टू कलर.
बरं बरं, मग मी माझ्या घराचा कलर बदलवून टाकतो.
हो. हा
मी मारतो महिन्याचा कलर, काळा किट्ट.
कोणता? काळा नाही म्हणायचा, ब्लॅक, ब्लॅक म्हणायचा.
हा ब्लॅक.
हम्म हा
हो म्हणजे वजनदार वाटते नाही? जी जी.
<laughs>
बरं मग येऊ?
खायला येतो आता.
अजी नाही म्हणजे नवरदेव बनून नको येऊ का?
नवरदेव बनवून या, असे नको या, मोठा टेन्शन वाले.
हो बरं नमस्कार. बापा एवढे हात तुमचे जड झाले, सदा नमस्कार नाही म्हणू शकत.
अरे नमस्कार याच्या बाई बाप. नमस्कार. या मारला दोन तास झाला इकडे रांगून पाहते, इकडे रांगून पाहते, पण हा काय जाणार. मी हो दरवाजाच्या समोर खुर्ची टाकून बसलो तर उठलोच नाही. हा भले उल्लू बनवते का? आजवर आठ दहा दिवस घरी राहिला ना, जी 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 हा नाही लवकर जातो आणि पत्रिका घेऊन येतो. संपूर्ण ग्रामाशी एक हप्त्यापासून उपवास धरा आणि आमच्या घरच्या लग्नात येऊन सोडा. पदार्थावर पदार्थ. माग लगन कोणाचा, संपतच्या पोरीचा का मजा गो.